सगळ्यांचे नाव उल्लेख करा.
गुरुवर्य आदरणीय विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुख्य आपल्या आरळी नगरीमध्ये आज खरंच गुरूंच्या पादस्पर्शाने आज ही भूमी पावन झालेली आहे आणि पुण्य झालेली आहे. सर्वप्रथम सर्व गावकऱ्यांना गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुरूंसोबत देव देश धर्मासाठी सतत अहोरात्र भ्रमंती करणारे आदरणीय गजानन दादा पांचाळ, बजरंग दल देवगिरी प्रांत सहसंयोजक, त्यानंतर आपल्याच नगरीचे ज्यांनी राष्ट्रासाठी, देवासाठी, धर्मासाठी आपलं गाव, आपलं फॅमिली, आपलं कुटुंब सोडून कित्येक वर्ष प्रचारक, संघ प्रचारक म्हणून ज्यांनी आपलं गाव सोडून वसमत येथे काम धर्मासाठी केलेले आहे आमचे राजू भाऊ, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. कारण देव देश धर्मासाठी हिंदूवादी कार्यकर्ते स्वयंसेवक खूप कमी आहेत आणि या ठिकाणी आमच्यासोबत काम करणारे सावलीचे राहुल समुद्रे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. बिलोलीमधून योगेश अग्रवाल यांनी सुद्धा उपस्थित आहे. मी काय जास्त वेळ घेणार नाही. राजूभाऊंना फोन केलो, राजूभाऊ आप्पाजींना तुमच्या गावामध्ये आणायचं आहे, नियोजन होईल का? त्यांनी म्हणले 2 मिनिटात तुम्हाला सांगतो आणि नियोजन असं चांगल्या प्रकारे केलं. आप्पांचंही आपलंही भाग्य आहे की गुरूंच्या आपल्या पावस्पर्शाने झालेली पुण्यभूमी आहे. मी काय जास्त वेळ घेऊन तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, पण हा सांगण्याचा योगायोग, या फिरण्याचा योगायोग असा आहे, आपल्याला माहिती आहे जातीपातीमध्ये आपण हिंदू समाज भिन्न झालेला आहे, विभागला गेलेला आहे. तो समाज एकत्र आला पाहिजे. समाज एकत्र येऊन आपला हिंदू धर्म कुठेतरी वाचला पाहिजे, टिकला पाहिजे. म्हणून गुरुनी आपला तालुकाच नाही असे असंख्य गावं आज ते फिरत आहेत. त्यांच्यासोबत आपण सहकार्य केलं पाहिजे. आपणही आपण हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजे. ही हिंदूंची गरज आहे, या काळाची गरज आहे. आपण बघत आहात बाहेर बांगलादेशमध्ये बघत आहात किती हिंदूंवर अत्याचार झालेले आहेत. लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, धर्मांतर असेल, फूड जिहाद असेल, भजन जिहाद असेल, आता बिझनेस जिहाद सुद्धा सुरू केलेले आहे जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी. त्यामुळं साधू संतांनी सुद्धा हा ओंकार भरलेला आहे की मी प्रत्येक गावात जाईन आणि माझ्याकडून राष्ट्रासाठी जे जे काय करता येईल ती माझ्या माध्यमातून करेल.
आणि आपल्याला गरज आहे, आपले राजकारणी लोक येतात आणि जातात, पण आज आपल्या खऱ्या दृष्टीने आपल्याला आपल्या हिंदूंना वाचवण्यासाठी, आपल्या आई बहिणीचं कपाळावर कुंकू सुरक्षित ठेवण्यासाठी तो राजकीय नेता नसून एक योगी आपल्याला पाहिजे आणि योगीची गरज आहे. आणि योगी जर असेल तरच आपलं हिंदू धर्माचं रक्षण होईल आणि आपली आई बहीण सुरक्षित राहील. आणि यासाठी आपण सुद्धा असंख्य आज गावं फिरत आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही घेता आपण एवढी विनंती करतो की आमच्या सर्व सद्भक्तांना, हिंदू बांधवांना आपल्याकडून मार्गदर्शन करा.
परिचयाचा.
मंडळाचं नाव काय इथलं? गणेश श्रीराम गणेश.
श्रीराम गणेश मंडळ. जय श्रीराम.
श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज आरळी येथे जय श्रीराम गणेश मंडळाच्या वतीनं आयोजित सामूहिक आरती आणि गुरुमाऊलीच्या दर्शनाचा आजचा हा कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले देवगिरी प्रांत सहसंयोजक गजानन पांचाळ, सर्व हिंदुत्व विचाराचे सर्व तरुण मंडळ, आरळी गावातील सर्व महेश्वर मूर्ती, गावातील सर्व ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, तरुण बांधव, माता भगिनी नवता, जय श्रीराम गणेश मंडळाच्या वतीनं आज एक योगायोगानं तुम्हा सर्वांच्या सोबत काही संवाद साधावा, काही चिंतन करावा म्हणून आज छोटंसं या ठिकाणी नियोजन झालेले आहे. सर्वांना माहिती आहे, या भारत देशामध्ये आम्ही तुम्ही सगळेजण जगत असताना प्रत्येक जणालाही सुद्धा आपलं आपलं जातीवर प्रेम खूप चाललेले आहे. प्रत्येक जणाला आपल्या जातीवर प्रेम करणारच आहे आणि ते केलंच पाहिजे. परंतु जातीचं प्रेम करत करतही सुद्धा हिंदुत्वाचे विसर पडता कामा नये. कारण जाती असायला पाहिजे, काय हरकत नाही, परंतु जातीवरच आपण पुढे निघून गेलो तर ह्या देशातलं हिंदू जिवंत राहणं अवघड होऊन जाईल. म्हणून देशामध्ये हिंदुत्व अबाधित असा राहायला पाहिजे तर आपण सगळेजण जातीचं मताचा विचार जे काय तो घरामध्ये ठेवायचा, बाहेर आल्यानंतर आपण सगळे हिंदू म्हणून एकत्रित आला पाहिजे, ते महत्त्वाचा उद्देश म्हणून गणेश मंडळाची स्थापना टिळकाने त्या भारत देश स्वतंत्र होण्याच्या पूर्वी सुरुवात केलेली होती.
या भारत देशामध्ये जे काही इंग्रजांचं खूप मोठं देशावर आक्रमण होतं, या देश इंग्रजांच्या हातात असताना या देशातलं प्रत्येक जणाला स्वातंत्र्याचं जाणीव करून द्यायचं असेल तर त्या ठिकाणी सार्वजनिक गणेश उत्सवाच्या निमित्तानं सर्व हिंदू समाजाला जागी करण्याकरिता या गणेशांना, खरं म्हणजे गणेशाला घरामध्ये बसून आपण पूजा करत होतो, परंतु तिलकाने मात्र सार्वजनिक स्वरूपामध्ये सार्वजनिक मंडळाच्या माध्यमातून या भाद्रपद महिन्यामध्ये 11 दिवसाचा उत्सव सुरुवात केले. सुरुवात फक्त महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालं तर आज मात्र संपूर्ण जगभरामध्ये हे गणेश उत्सव साजरे होतो. गणेशाची स्थापना फार वेगळ्या वेगळ्या लोकांनी आपल्या परीने स्थापना केली. खरं म्हणजे गणेश स्थापना करणं म्हणजे फक्त 11 दिवस गावामध्ये पट्टी करणं, 11 दिवस गणेशाला स्थापना करणं, आरती पूजा पाठ एवढ्यावरच जमणार नाही. हे तर केलंच पाहिजे. कारण काय, आम्ही सगळे हिंदू आहोत, आम्ही सगळे देवाला मानणारे आहोत. आम्ही सगळेजण वेगळ्या वेगळ्या देवाला मानेल. कोणी विठ्ठलाला मानत असेल, कोणी महादेवाला मानत असेल, कोणी दत्तात्रयाला मानत असेल, त्यांची उपासना फार वेगळा असेल, परंतु हे सगळे उपासना करणारे आम्ही सगळेजण कोण आहोत तर आम्ही सगळेजण हिंदूच आहोत. म्हणून ह्या हिंदूंना एकत्रित यायचं असेल तर गणेशाला सार्वजनिक स्वरूपामध्ये टिळकजीने सुरुवात केलं. आज जगभरामध्ये आपण पाहतो, आज अमेरिका इंग्लंडमध्ये सुद्धा हा उत्सव साजरा होतो. मग हे उत्सव साजरे होत असताना नेमका ही दिशा कुठं चाललेली होतं पहा तुम्ही. गणेश उत्सवातून फायदा कमी, नुकसान जास्त चालू आहे. कसं आहे तर एक मंडळ स्थापना केलं, जमा व्हायचं पट्टी काही माहिती नाही, काय खर्च होते माहिती नाही, आणि दिवसभर पूजा पाठ चालतो आणि रात्री तुमचं पूजा पाठ आरती संपल्यानंतर गणेशाच्या समोर डीजे लावून नाचणं आहे का? देवाला स्थापना करतो, गाणं कुठला लावतो आपण? तुम्हीच लावणार आहो ना. कुठलं कुठलं गाणं लावतो? सिनेमाचे आपण गाणं लावतो. मग सिनेमाची गाणं लावून तुम्ही ऐकत बसला तर त्या गणेशाला किती वेदना होत असेल, गणेशाला त्रास होते का नाही? गणेशाला हे सगळं बघण्यासाठी आपण स्थापना करतो का? तुमचं जे काही अश्लील गाणे आहेत, तुमचे जे काही विचित्र पद्धती आहेत, ते ऐकण्यासाठी आपले गणेश आहे का? कारण आपण गणेशाला स्थापना करत असताना सर्व तरुणाने एक लक्षात गेला पाहिजे, गणेशाला आपण विधिवत स्थापना करतो, गणेशाला आवाहन करतो आणि तो गणेशाला आपण आवाहन करून आपण इथं त्याला स्थापना करतो. मग इथं देव आल्यानंतर देवासमोर आपण कसं राहायला पाहिजे?
म्हणून आपल्याला हा सर्व जे काही अभियान आहे तो त्यासाठीच आहे. आपल्या तरुणांना जागी करणं फार गरजेचं आहे. स्थापना करणं अवघड नाही, परंतु 11 दिवस जे काही वाटचाल असतो ना, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत, हे मात्र सुधारणा फार गरजेचं आहे. आणि शेवटचं निरोप देत असताना, विसर्जन करत असताना आपण सगळेजण काय करतो, गणेशाला मिरवणूकमध्ये घेऊन जातो. पण मिरवणूकमध्ये डीजे समोर कुठला गाणं लावतो आपण? म्हणून आज जाहीरपणे तुम्हाला सांगून जातो, गावात आरळीतलं तुमचं 4-5 मंडळी आहेत, प्रत्येक जण गणेशाचं विसर्जन करत असताना गणेशाचं समोर मात्र डीजे मध्ये इतर अनंत काय काय वेगळं वेगळं जे काही वाईट आहे तशी गाणं लावण्यापेक्षाही जय श्रीरामाची गाणं लावणं फार महत्वाचं आहे, गणेशाची गाणं लावणं फार महत्वाचं आहे. त्याचबरोबर लहान लहान लेकराचं लेझिम पथक लावा, काय तरुणांना तुम्ही ढोल पथक त्यांना शिकवा आणि त्या ठिकाणी देवाचं नामाचं जयघोष झाला पाहिजे आणि देवाचं नामाची जयघोष मध्ये तुमचं विसर्जन झाला पाहिजे. म्हणून आज आरळीतलं सर्व सुजन नागरिक तुम्ही आहात, सर्व फार हुशार आहात, कुणालाही सांगायची गरज नाही, परंतु सुरुवात कोण करावं हे मोठा प्रश्न असतो. म्हणून आज जय श्रीराम मंडळाच्या निमित्तानं इथले जे काही मंडळी आहेत तुम्ही या वर्षी ते राबवला पाहिजे. तुमचे बघून संपूर्ण गावातलं जे काही सर्व गणेश मंडळी आहे सर्वांनी मात्र आज फार स्ट्रिक्ट ना सर्वांनी संकल्प करायचा, मी माझा गणेशाचे उत्सव करत असताना कुठल्याही हिंदीचं तेलुगूचं कुठल्याही अवांतर गाणं लावणारा नाही, मी माझं देवाचेच गाणं लावत गुराज माऊलीच्या नावानं माऊलीच्या नावानं त्या गणेशाचं आपण विसर्जन करू असे संकल्प सर्वांनी करावा. आणि त्याचबरोबर आम्ही सगळे हिंदू म्हणून जगत असताना आपले समोर खूप मोठं आव्हान आहे. अनेक लोकांना माहिती आहे किंवा काही लोकांना माहिती नाही, कारण आम्ही खेडेगावामध्ये फार आनंदानं जगतो, आमच्यावर काही आतापर्यंत काही झालेलं नाही. पण आरळी गाव मोठा आहे, त्या आरळी गावासारखा मोठा गावामध्ये आपला हा समाज कुठल्या दिशेने चालू आहे, आपली ह्या समाजातला आपल्या कुटुंब व्यवस्था काय चालू आहे, सर्वांना स्वतःच्या कुटुंबाकडे वळून बघण्याचं फार गरज आहे. तुमच्या घरामध्ये तुमचं मुलगी 10वीला आहे, 12वीला आहे, तर तुमचं मुलगी जाते कुठं? शाळाला कॉलेजला जात असताना तुमच्या मुलीसोबत बसते कोण, तुमच्या मुलीचं मैत्रिणी कोण आहेत, मित्र कोण आहेत, त्याच्यावर लक्ष ठेवणं सुद्धा फार गरजेचं आहे. आज आपण लव जिहाद म्हणून तुमचं मुलगी पळून गेल्यानंतर जे काही आपल्याकडे अवांतर होतो, मग त्यावेळामध्ये आपला हा सर्व बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल किंवा हिंदुत्व विचारधारेवर काम करणारा संघटनेवर तुम्ही तेव्हा धावून जातो आणि सांगतो की आपलं मुलगी फलाने गैर हिंदू सोबत आपण पळून गेले. मग ते पळून गेले म्हणून सांगत असताना ते जाण्याच्या अगोदर सुद्धा ते तुमच्या घरात राहत होते ना, मग तुमचं लक्ष कुठं होतं? म्हणून आज ते घटना व्हायला नको असं वाटत असेल, तुमचं मुलगीवर काही अन्याय व्हायला नको वाटत असेल तर आजच जागी व्हा. आजपासून तुमचं मुलीवर लक्ष ठेवा. तुमचं मुलगी बसती कुठं, उठते कुठं, कोण मित्र आहे, कोण मैत्रिणी आहे, कुणासोबत वावरते, त्याच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये सिम किती आहे, एक आहे का दोन आहे, हे सुद्धा बघणं फार गरजेचं आहे. म्हणून तुम्ही मुलीवर फार लक्ष तुम्ही ठेवा. एखादा मुलगी पहिल्याच पावलामध्ये चुकत असेल तर त्याच वेळामध्ये तुम्ही त्या मुलीवर बंधन घातलं, त्या मुलीने योग्य असे शिक्षण दिलं तर आपल्या मुलीवर कुठल्याही प्रकारची काही होणार नाही. म्हणून इथं अनेक मुली इथं बसलेल्या आहेत, तुमच्या बरोबर काही अशी काही घटना घडत असेल तर तुम्ही भिवून बसण्यापेक्षाही तुम्ही सगळे मुली म्हणजे शक्तीचाच अवतार आहोत, तुम्ही सुद्धा शक्तीच आहोत. म्हणून तुम्ही त्या गोष्टीसाठी स्वतः त्याच ठिकाणी विरोध करायला तुम्ही शिकलात तर तुमच्यावर कुठल्याही प्रकारचे अन्याय अत्याचार होणार नाही. म्हणून सर्व मुली आज सर्व जागी होणं फार गरजेचं आहे. मुलीचा आई वडील सुद्धा जागी होणं फार गरजेचं आहे. म्हणून आपली ह्या समाजामध्ये हे ज्वलंत उदाहरण आहे. आज खूप मोठा प्रकार चालू आहे. आपलं बिलोली तालुका असेल, देगलूर तालुका असेल आणि आपलं पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहिलं तर रोज एक असं आपलं घटना ऐकायला भेटू लागले. मग याला व्हायला कारणीभूत काय आहे तर आपली समाज जागी नाही. म्हणून आम्ही जागी नाही, आम्ही जागृत व्हायला तयार नाही. कारण काय, आपल्याला वाटतो काय, शेजाऱ्यांच्या घरात आग लागला मग लागू दे म्हणतो, पण आपली घरामध्ये लागलं तर मग तेव्हा तुम्हाला कळतो काय झालंय. म्हणून आज काळामध्ये एवढा अवघड परिस्थिती चालू आहे तर आपला हा संपूर्ण हिंदू समाज गाफील राहिलेले आहे. म्हणून तसं राहता कामा नाही. म्हणून अशी सार्वजनिक गणेश उत्सवाच्या माध्यमातून सर्व समाज जागी होणं फार गरजेचं आहे. म्हणून सर्वांना सांगणं माझं एवढंच आहे, तर सर्व मुलीवर लक्ष द्या. मुलींच्या बरोबरही सुद्धा तुमचे सुपुत्र म्हणणारा, तुमच्या घराचे दिवा लावणारा, जे काही पुत्र म्हणतो ना आपण, चिरंजीवी म्हणतो ना, तुमचे मुलं काय करतो, तुमच्या मुलांचे मित्र कोण आहे, तुमचे मुलगा आज 10वी आहे, 12वी आहे, शाळेला चालले, कॉलेजला चालले, तर ते कुणासोबत बसतो, रात्री किती वाजता घरात येतो, हे सुद्धा बघणं फार गरजेचं आहे. तुमचे मुलगा एखादा तंबाखू खाऊ लागला, राहतो 7वी 8वी 9वीला, पण तो मात्र तंबाखू खायचं शिकलं, पण माईचं लक्ष नाही, बापाचे लक्ष नाही, 10वी 12वीला तो जास्त करतो. मग बिघडून गेल्यानंतर मात्र तुम्हाला आठवण येते की माझा मुलगा बिघडला, मग तेव्हा ते म्हणतो देवावर किंवा कुठल्या गुरु महाराजाकड प्रत्येकडे जातो आणि सांगतो माझं मुलगा बिघडलंय बघा, माझं मुलगा असं झालंय तसं झालंय. मग नंतर तुम्ही त्रास करून घेण्यापेक्षा ते मुलगा तुमचाच आहे ना, ते मुलगा तुमचाच आहे ना, मग सुरुवातीपासूनच तुम्ही का कटाक्षानं त्याच्यावर लक्ष देत नाही? म्हणून सर्वांनी मुलावरही सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. त्याकरिता तुमचं मुला मुलीवर योग्य संस्कार दिला तर आपला हा कुटुंब साबित असतो. आपला हा कुटुंब साबित असेल तर आपल्यावर कुठला कुणाचाही वाकडा नजर पडता कामा नाही. म्हणून आपल्याला ह्या सर्व गोष्टीचे विचार करत असतानाही सुद्धा सध्या 2024 चा वेळ आहे.
सध्या फार मोठा इलेक्शनचे मुवमेंट चालू होणार आहे. महिन्या 2 महिन्यामध्ये आपली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इलेक्शन लागणार आहे. तर आपल्याला कुणाला निवडायचं आहे आणि कुणावर वोटिंग करायचं आहे ते सुद्धा जागृती होणं फार गरजेचं आहे. गेल्या लोकसभेमध्ये फार लांबून हैदराबाद, दिल्ली, मुंबईवरून येऊन त्या सर्व गैर हिंदू म्हणणारे ते वोटिंग करतात, पण आपण मात्र लग्नामध्ये कार्यामध्येच बिझी होतो. आज आपले हिंदू समाज किती तुम्ही मतदान केलं, तुम्हाला काय वाटतो, राहू दे ना, या वर्षी गेले तर गेलं. मग आपली हिंदू समाजाचं वोटिंग का वाढायला तयार नाही? कारण मतदान करणं म्हणजे आज फार महत्वाचं झालेले आहे. कारण आज काळामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानावर चालणारा आपला देश आहे. आपला हा देश म्हणजे एका व्यक्तीवर नाही, संविधानावर चालणारा आपल्या देशामध्ये आपल्या लोकमताला फार महत्व दिलेले आहे. प्रत्येक जण वोटिंग केलंच पाहिजे. म्हणजे मतदान व्हायच्या दिवशी मात्र कुठलाही कार्यक्रम कोणी ठेवता कामा नाही. गेल्या मे मधला वोटिंगचा दिवस मात्र गावात किती कार्यक्रम होता सांगा बरं तुम्ही. लग्न होतं का नाही त्या दिवशी? किती एंगेजमेंट होतं? मग तुम्ही तुमचे लग्न लावणार ते हा कार्यक्रमामध्ये बिझी होतं, पण झाले काय, परिणाम काय झालं? आपला हा समाज फक्त 40% मतदान केलं तर गैर हिंदू म्हणणारा मात्र 80% वोटिंग केलं. मग आज त्यांची मनासारखा नेता तयार केलं. मग नेता त्यांच्या मनासारखा झाल्यानंतर पार वरून खालीपर्यंत त्यांचंच सर्व हातामध्ये राहिलं, तर आपल्या हिंदूंचं कुठलंही काम ते करू देत नाही. मग त्यावेळामध्ये मात्र नंतर रडून उपयोग नाही. 5-5 वर्ष त्यांनी फार पुढे चालले, पण आम्ही हिंदू म्हणून मात्र मागे चाललो. म्हणून इलेक्शनला आपण फार सहज घेता कामा नाही. पण येणाऱ्या दिवसामध्ये योग्य पद्धतीने सर्वजण इलेक्शन आलं तर आपण आपला हा देव देश धर्मावर काम करणारा तो नेत्यांना निवडायचे काम तुमचा आहे. कोण आपला धर्मासाठी काम करणार आहे, कोण आपला हिंदुत्ववादी विचाराचा आहे, त्या त्या माणसाला निवडायची जबाबदारी तुमचं सर्वांचा आहे. म्हणून या अनुषंगानं एक अभियान म्हणून खरं म्हणजे आज सांगायला काय हरकत नाही, आरळी गाव आपलंच आहे. सातत्यानं माझा परिचय काही सांगून द्यायची गरज नाही, परंतु गेले 19 मध्ये आणि या मध्यंतर इलेक्शन मध्ये खूप चर्चा झाला महाराजांना या क्षेत्रात आणावा म्हणून, परंतु मी काही बाहेर आलो नव्हतो, कारण योग्य वेळामध्ये आपण बाहेर आला पाहिजे. मग या सध्या गेल्या 2 महिन्यापूर्वी अनेक राष्ट्र विचार करणारे, राष्ट्रहिताचे विचार करणारे, या देश साबित राहायला पाहिजे, देशातले हिंदू व्यवस्थित राहायला पाहिजे, त्याकरिता महाराजांनी तुम्ही नक्की या क्षेत्रामध्ये उतरावा असे सगळ्यांनी माझ्याकडे आले, विनंती केली आणि चर्चा केली.
सगळ्यांचे मत होतं महाराजांनी या क्षेत्रात आलंच पाहिजे. मग मी म्हटलो बघ खरं आहे, आलंच पाहिजे, पण त्यासाठी मात्र मी एक असं विचार केलो, लोकमत घेणं फार गरजेचं आहे. आज मी तुमच्यापर्यंत आलो म्हणजे एवढ्यासाठीच आहे, तुम्हाला गरज आहे, तुम्हाला वाटत असेल तर येणाऱ्या काळामध्ये नक्की मी येणारच आहे. तर त्या वेळामध्ये मात्र सर्वांनी एकत्रित या आणि त्या वेळामध्ये मात्र आपल्या येणाऱ्या दिवसामध्ये, कारण काय फार काय आपलं खोलून आणि फार सांगायची काही गरज नाही. म्हणून 2024 या देगलूर बिलोलीसाठी आपला हा धर्माचा आणि या समाजाचा विचार करायचा असेल तर नक्की आपल्याला उतरून काम करावा लागतो आणि बाहेर पडल्याशिवाय आपली समाज जागी होणार नाही. म्हणून योग्य पद्धतीने जे काही सत्ता असतो, सत्ता योग्य ठिकाणी गेलं तर खरं गरजूपर्यंत सर्व काही जाता येत, नियोजन घेता येत. मग एक छोटासा उदाहरण सांगतो सर्वांना, कसं नियोजन असतो म्हणून. आज लाडकी बहीण योजना चालू आहे, राज्यातलं महायुती सरकार लाडकी बहीण योजना सुरुवात केलं. प्रत्येक जण खूप काही तुमच्या रांगा लागलं, बिलोलीपर्यंत तुम्ही सगळेजण गेलात, सगळ्यांची तुम्ही 2-2 दिवस 3-3 दिवस रांगेत लागलात, कशाला? फॉर्म भरण्यासाठी, बरोबर आहे ना? किती त्रास झाले तुम्हाला, 2-2 दिवस जावं लागलं ना. परंतु तो योजना आणलं तर नियोजन करणं सुद्धा तेवढंच होतं. आज आरळीसारख्या गावामध्ये 2-3 ठिकाणी सेतू इथं तुम्ही उपलब्ध करून दिला असता तर आपल्या सर्व माय माऊलींची किती व्यवस्था झाली असते. दिवसभर तुम्ही आरळीला आपली बिलोलीला थांबून दिवसभर रांगात थांबून फॉर्म भरण्यामध्ये तुमचं 2-2 दिवस गेलं. मग तेच एखादा इथलं जे काही नियोजन करणारा, जे काही ग्रामपंचायत असेल, सर्व ग्रामसेवक असेल, जे काही आपल्या शासनाचं प्रतिनिधी म्हणून काम करणारा आहे, त्या सर्व अधिकाऱ्यांनी त्या गावामध्ये थोडंसं नियोजन करून एक सेतूवाला, अनेक आपल्याकडे शिकलेले मुलं आहेत, त्या सर्व मुलांना एखादा तुम्ही कम्प्युटर तिथं तयार करून दिला असता, त्याला 2 दिवसाची शिकवण दिला असता, तर तो मुलगा आज तुमच्या गावातलं सर्व महिलांना घरात बसूनच तुमचं काही व्यवस्थितपणे होत होता. योजना आणणं सोपं आहे, परंतु नियोजन करणं फार अवघड आहे. म्हणून नियोजन करायचं असेल तर आपल्याला खरं जे काही गरज आहे, खरं आपली मायमाऊल्यांसाठी असेल, गोरगरिबांसाठी असेल, त्यांच्यासाठी काय करता येईल अशी खूप तळागाळापर्यंत म्हणजे शासनाची योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवायचं असेल तर नियोजन करणं सुद्धा फार गरजेचं आहे. म्हणून एवढंच थोडासा बदल केला असता तर गावामध्ये किती मोठं सोपं झालं असतं सर. प्रत्येकानं 2 दिवसामध्ये, आज किती दिवस तुम्हाला लागले, किमान 5 दिवस 6 दिवस लागले असेल ना, परंतु गावात झाले असेल तर एका दिवसामध्ये झालं असतं. म्हणून तेवढं नियोजन करायचं असेल तर थोडासा सत्यावर बसल्यानंतर लोकांपर्यंत बघणं सुद्धा तेवढंच गरजेचं असतो. म्हणून या सर्व गोष्टीसाठी अनेक लोकांना एवढंच सांगायचं आहे, तर येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी जागृत व्हावा, हिंदू म्हणून एकत्रित जमावा अशी या प्रसंगामध्ये सांगतो. आणि जय श्रीराम गजानन, जय श्रीराम गणेश मंडळाचं आणि तुम्हा सर्वांना अभिषचिंतन शुभ आशीर्वाद देऊन माझं वाणीला विराम देतो. शिवम भयात सगळेजण दोन्ही हात वरी करून मुठ्ठी बांधून भारत माता की, भारत माता की वंदे वंदे हर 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 हर.